मित्रांनो, आपण आता आहोत पुरंदर तालुक्यातील टेकवडी या मैदानामध्ये आणि या ठिकाणी प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे. काय नाव आहे दादा बैलजोडीचं?
अ, राजा आणि सम्राट.
मित्रांनो, राजा, ह्यातला राजा कुठला आहे?
राजा हा आदत खोंड आहे.
आदत खोंडे राजा आणि हा सम्राट आहे.
हा सम्राट.
कुठून आला तुम्ही?
हे मी जंक्शन इंदापूर आणि हे माझे मित्र आहेत अ, संभाजीनगर तळेगाव.
इंदापूर, छत्रपती संभाजीनगर.
हा
हा
छत्रपती संभाजीनगर तळेगाव एम I D C का?
हा
हा नाही,
हां,
हा.
सा- फुलंब्री.
तर फुलंब्री, फुलंब्रीतले तुम्ही.
फुलंब्री.
बरं बरं. आणि काय सांगाल त्याच्याविषयीचं? अं, हे कसं काय काय तुमच्याकडे इकडे नियोजन करण्यात आलं, इकडे कसं काय आला तुम्ही?
ए, हे काय नाही, आपले आमचे मित्र आहेत, ते म्हणले एक मैदान आपल्याला आदतचं खेळायचं आहे सम्राट आणि राजाचं.
हां, बरं बरं
मग आमचं दोन तीन दिवसापूर्वी नियोजन झालं होतं.
बरं बरं
मग ठीक आहे म्हणलं, आपण करू म्हणलं, पळून बघू.
बरं बरं.
आज पळाल्यानंतर गाडीने गुलाल केला आणि एक नंबर केला.
मित्रांनो, आज पळाल्यानंतर गाडीने गुलाल केला. अं, स- ह्याचं कुठल्या खांदी हा?
तिकडं पण एक मैदानला पळाली गाडी, एक नंबर.
तो डावा खांदा, उजवा खांदा.
डावा खांदा आहे आणि हा उजवा खांदा आहे. डावा आणि उजवा खांदा. दादा, काय सांगाल, ही घरची बैल आहेत, खरेदी का कशी काय?
घरचे.
घरचीच गाडी आहे, घरची दोन्ही घरचे बैल आहे, हा.
घरचीच गाडी आहे.
हे घरची गाडी आहे आणि त्यांच्या तिकडं संभाजीनगरमध्ये आदतचं एक मैदान झालं, तिथं स्कूटीचं मैदान होतं, तिथं एक नंबर केलेला आहे त्यांनी.
बर बर बर. आणि हे तुमच्या स- संपर्कात असल्यामुळं तुमच्या
सलबतपूरला.
हा हो.
माध्यमातून इकडे पळायला आले.
हा हा एक नंबर मैदान
कसं काय मैदान झालं दादा?
एक नंबर मैदान होता.
झालं.
मैदानाचं नियोजन एकदम भारी होतं,
बर
हा,
एकदम अं, सुंदर.
बर बर बरं.
भारी नियोजन होतं मैदानात.
फाट्या कशा काय पळायला तुमच्या इकडे अशा पद्धती असतात का फाट्या?
नाही, चांगले चांगले होते.
हा, असते ना, इकडे पण फाट्या चांगल्या आहेत.
चांगल्या. आणि तुम तुमच्याकडे कुठला खेळ चालतो?
सेक सेकंदाचा.
तुमच्याकडे कुठला खेळ चालतो जास्त? सेकंदात. छकडी कशी काय, किती छकडी किती प्रमाणात चालते तिकडं?
हा, चकडी. अं, दोनशे तीन अडीचशे तीनशे फीट पल्ला राहतो.
बरं, फक्त. आणि किती सेकंदाचा अंतर, किती सेकंदाचं आहे?
हा, कुठं अडीचशे राहिला ना कमी जास्त पॉईंट होते बा. कधी पाच सेकंद ऐंशी, कधी पाच वीस, कधी अं, सहा वीस तीस, असे कमी जास्त पल्ल्यामुळं कमी जास्त सेकंद राहते.
हं. बरं. हां. आदतचं काय सांगाल, आदतचं काय वैशिष्ट्य सांगाल?
आदाचं वैशिष्ट्य म्हणजे
किती आतापर्यंत बिनजोड कुठल्या किती टायमिंगने केलेले आहेत काय?
शंकरपटात पळाला सांगा.
दोन शंकरपटात पळतो ते एक नंबरला.
शंकर शंकरपाटातच पळेले आतापर्यंत.
शंकरपटात का?
हा
किती काय टायमिंग असतं का शंकरपटात?
हा,
हा हा.
किती किती टायमिंग आहे शंकरपटातलं?
शंकरपटात एक नंबरला पळतो.
अं, शंकरपाटातलं अं, पाच सेकंद एकोणपन्नास पॉईंट असे बरेच.
बरं बरं.
हा, जे जसं पल्ला कमी जास्त असलं ना त्याप्रमाणे सेकंद कमी जास्त राहते.
तळेगाव फुलंब्रीच ना तुम्ही? काय तिकडं शेत जमीन आहे, काय व्यवसाय आहे तुमचा?
हा, ल अं, शेती आहे.
शेती. किती वर्षापासून बैलाचा छंद आहे तुम्हाला, बैलगाडी शर्यत?
पहिल्यापासून नांद्या.
बर, किती आजी आजोबांपासून का?
हा, पहिला आलं का आज आजोबापासून पहिला जुना नांदे.
कुठली कुठली बैल होऊन गेलीत तुमच्या दावणीला?
लय लय बैल होऊन गेले लगी नाव सांगायला आता बराच वेळ लागत.
नाव सांगा की सेकंदात. हां,
श्रीखंडाला भरपूर नाव तिकडचे बैल आमचे.
हा, लय बैल झाले.
नाही, तुमच्या दावणीला कुठली कुठली होऊन गेली?
आता इकडे भैयाला दिले ते जंक्शनला सुलतान.
अं, हा
सुलतान. हा, सुलतान
सुलतान आपल्या लाईन दिला.
हा, ते बी आपलाच आहे.
तुमच्याकडेच आहे.
हा.
हम्म.
आपले अं, यायला दिलता अं, भाऊ भुजबळला शार्दूल.
अं, आपले जलवा हा अं, निलेश दादा काळे
हम्म.
निलेश दादा काळे शिरूर.
शिरूरमध्ये जो जलवा पळतो ना, तो जलवा यांच्या दावणीचा बैल आहे.
हा एक नंबर घाटामध्ये तो बी आपलाच बैल आहे.
तुमच्याच तुमचाच आहे, तुमचाच बैल आहे
हा हा
एक नंबरात पळतो तिथं आता.
जल.
हा जलवा
बरं बरं. काय आता आदतच्या विषयी काय सांगाल? नाव काय म्हणाले तर?
राजा.
राजा. आणि ह्याचं
सम्राट.
सम्राट.
सम्राट. राजा कुठल्या खांदी ठाम आहे?
दोन्ही कांदीत आम्ही.
बरं, आता इथं पळाला एक नंबर केला, काय लोक बघायला आली का नाही, मागणी वगैरे काय
हा नाही नाही मागणी अजून द्यायचं नाही काही तसलं नाही.
नाही द्यायचं का? बरं,
मागते लोक बरेच
हा
बरेच मागतात,
चर्चा करतेच ना.
हा
चर्चा करतात. बरं, मैदान कसं झालं एकंदरीत?
हा,
इथं ना
हां,
मैदानचं नियोजन आयोजन एक नंबर होतं.
ए
आणि सहाशे बारा गाड्यांमध्ये तुम्ही एक नंबर केलाय, कसं वाटतंय?
<laughs> काही नाही इथं.
आनंद वाटतो फार.
आनंद वाटतो ना फार?
हो.
बरं, चला शुभेच्छा पुढच्या वेळेस या मैदानाला. हां, आज कोणती बैल घेऊन आला तुम्ही अं, टेकवडीच्या मैदानामध्ये?
हा नमस्कार. अ, बाजी आणि संग्राम.
बाजी कुठला आहे?
नारायणपूरचा.
मित्रांनो, हा नारायणपूरचा बाजी. कितवा क्रमांक पटकावला दादा?
तिसरा.
तिसरा. आणि अं, संग्राम कुठला होता बरोबर त्या पळायला?
सासवडचा.
सासवडकरांचा संग्राम होता. आज गाडी कुणी चालवली?
अण्णा डायव्हर.
अण्णा. अण्णाने चालवली का ना? अण्णा अण्णा चालव. अण्णा कशी काय गाडी पळती?
गाडी गट चांगली गाडी पळाली गटाला तिन्ही फेरे.
नारायणपूरचं काय नाव म्हणाले तर?
बाजी.
बाजी एकदम सुंदर पळतोय. भविष्यातले आद हिंदकेसरी बैल आहेत मित्रांनो. आदात मैदानामध्ये सुंदर अशी पळाली. किती तासा पळाली गाडी?
गाडी सेमीला पडली आठ नंबर तासावर आणि फायनलला तीन नंबर तासावर पडली.
हां, तीन नंबर तासावरती. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
हा, अण्णांचा स्टार आहे का? अण्णा तर इथून सगळं स्टारच चालू झालंय.
अण्णा चालू गाडीचा आमचा हिंद केसरी अण्णा ड्रायव्हर आहे.
बरं बरं. मित्रांनो, आपल्या समवेत भांडवलकर साहेब नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज अं, तिसरा क्रमांक पटकवला ना, त्या जोडीला कोण होतं?
हो.
बाजी नारायणपूरचा.
बाजी हा नारायणपूर.
बरं, कशी काय गाडी पळायला, आदत कसं काय ते?
चांगली पळली गाडी, वासरू चांगलं पळते.
चांगली. गटाला किती नंबर तासा पळाला
गटाला सा सातवरती, सेमीला आठवरती.
आणि सेमीला आठवं.
हो.
आणि हे आज फायनलला तीन नंबरला.
तीन नंबर तासावरती. हो.
बरं, आणि ड्रायव्हर कोण होतं गाडीवर? अण्णा. अण्णा कसं काय गाडी चालवाय?
अण्णा ड्रायव्हर. अण्णांनी गाडी एक नंबर आणली.
बरं बरं. आज अं, सुंदर असं मैदान झालं का हो?
हो.
मैदान कसं आहे फाटी वगैरे पळायला?
फाट्या बिट्या एक नंबर होत्या पळायला.
एक नंबर.
मैदान बी रितसर झालं चांगलं.
संग्रामने आज एक नवीन चेहरा उजेडात आणला की नारायणगावकरांचा बाजी.
हो, नवीन चेहरा वजन बाजी.
बरं, नारायणपूरकरांचा बाजी. हां सॉरी, नारायणपूरकरांचा बाजी.
हां.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा.
हो हो, धन्यवाद.
दादा नमस्ते.
बोला की.
काय सांगाल, आज कुणा घेऊन आलता मैदानामध्ये?
आज बाजीरावला.
मित्रांनो, बाजीराव आलता बघा. सेम बाजी करंजीपूलच्या बाजीसारखा दिसतोय.
त्याच्या नावामुळेच घेतलाय त्याला.
त्याच्या नावामुळेच घेतलाय.
हा, ही शंभू बाजीवाले निखिल शेट कोरडे त्यांच्याकडून घेतलेला आहे.
कुठली खरेदी? त्यांच्याकडनं घेतलेला. आणि ह्याच्याबरोबर कोण पळाला आज?
अ, शंभू पळालाय.
कुठला
कुठला होता ते?
गावाचं नाव शंभूच्या? कराडकरांचा. एवढा लांब आला होता बैल.
हा हा.
बरं बरं. का कितवा न- क्रमांक पटकवला?
आता तसं आम्हाला लॉबी टच दिलता, म्हणजे पाय पुढं असल्यामुळं, पण आम्ही आठव्या तासातनं पळलो.
हां, पाय पुढं. हां, बरं बरं. काय कमिटीने काय दिला?
तर पळून प ते म्हटले तुम्हाला बक्षीस बिक्षीस नाही. आम्ही म्हटलं आम्हाला फक्त पळू द्या. तसं पळून चार नंबर झालेला आहे आमचा.
बरं बरं बरं. तरी पण आपलं तुम्ही गुलालासाठी पळाला, लॉबीचा पाय पुढं होता तुम्हाला, मग शेवटचा क्रमांक दिला का?
हा, गुलालासाठी पळलो. हा हा.
बरं, असं समाधान आहे त्याच्यामध्ये?
हो, आवले.
लय बरं. गुलाल झाला ह्यातच फार मोठं समाधान आहे ना.
हा हा, आवले.
बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो.
दादा नमस्ते. नाव काय आपलं?
विकास देवकते.
कुठलं गाव?
वेळापूर.
वेळापूर. एवढं लांब आलाय?
हो हो, लांब.
उमरे वेळापूर का?
हो, उमरे आपलं अकलूज पसलं वेळ.
अकलू अकलूज वेळापूर. बरं, आणि नाव काय तुमच्या बैलाचं?
हो. शंभू निमगावचा.
शंभू. आणि त्याबरोबर कोण पळाला?
थार होता.
थार का?
हो.
अं, कुठलं क- कुठल्या फायनलमध्ये कितव्या तासात पळाला तुम्ही?
दोन नंबर तासात.
दोन नंबर तासामध्ये.
हो.
बरं बरं. काय सांगाल, कशी कळा पळाली आज गाडी?
गाडी छान पळाली.
बरं बरं.
दोन्ही बी वासरत होती. तो आदत आहे, हो दोसा आहे.
बरं बरं. आणि कितवा क्रमांक पटकावला?
सातवा क्रमांक पटकवला.
सातवा क्रमांक पटकावला.
हो.
बरं, आणि गाडी कोणी चालवली?
मीच चालवली.
बरं, तुम्ही स्वतः. तुमचं नाव?
हो, विकास देवकते.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो हो, चालते, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
गौरव मोरे.
अं, गाव कोणतं?
अ, गाव माझा सासूर आहे, बैल थोपटेवाडीचा.
बरं, आणि क- आज कोणती कोणती बैल आणली होती?
अ, कन्हैया आणि दक्कन.
मित्रांनो, हा कन्हैया आहे आणि हा दक्कन आहे. कन्हैयाचं गाव कुठलं दादा?
थोपटेवाडी.
थोपटेवाडी. आणि ह्याचं?
अ, देगाव.
देगाव. बरं, आज कितवा क्रमांक पटकवला?
अ, गाडीचा आमचा चार नंबरला गाडी रिक्षा पळून उतारली, पण जरा वासराचा बाईक पुढं असल्यामुळे आम्हाला आठवा नंबर दिला, तरी आम्ही आनंद आहे आज.
हां. आणि ते समाधी म्हणजे निकाल कमिटीने दिलेला निकाल मान्य?
समाध्या काय अडचण नाही. हो, मान्य आहे, काय अडचण नाही आम्हाला.
बरं बरं. आणि काय सांगत होते हे दादा, काय सांगत होते, किती महिन्यांनी गुलाल झालाय?
फक्त पोरं बी ब आता म- आम्ही मागच्या वर्षीपासून जाईल तिथं गट काढतोय, जाईल तिथं म्हणजे कुठला जसं मैदान नाही की गट नाही, पण काय कारण असतं किंवा थोडंसं इकडे तिकडे नियोजन चालू चुकत होतं, त्यामुळे आम्हाला फायनल सापडत होतं.
हां
आमच्याकडे दोन नंबरला उतरायची, पण शेवटी बैल आमचा गाडी बांधून जे जाईल तिथं पळायचा.
हां
आम्ही वायदी आता बहुत अडीच तीन लाख रुपये वायदी घालवली, एका वर्षात एवढी वायदी घालवली.
बरं
आम्ही काम करतो आणि एवढी वायदी घालवली, पण आम्हाला काही शेवटी बैल पुरला नाही.
हं.
पण आज आज आदेश साळुंके माझा एकदम खास मित्र, लहानपणीचा मित्र आदेश साळुंके, त्याला मी आदल्या दिवशी फोन केला.
बरं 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 बरं
नियोजन काही नव्हतं या मैदानाचं आमचं, आम्ही नव्हतं नियोजन.
बरं.
मी त्याला माझ्या जवळचा मित्र, मी त्याला फोन केला, म्हटलं मला वासरू पाहिजे. त्याचं दो
किती नंबर, किती दिवसांनी गुलाल झाला?
गुलाल झाला आता आमचा एक सहा महिन्यांनी.
बरं, चला अभिनंदन तुमचं, पुढील वाटचालीच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर आमचा होता होता Mahesh Driver.
Mahesh driver. बरं, चला धन्यवाद.
Thank you.